मागील काही महिन्यांपासून गुन्हेगारीच्या घटनांमुळे बीड जिल्हा देशभरात चर्चेत आहे. बीडचा बिहार झाल्याचं वारंवार म्हटलं गेलं, पण या जिल्ह्यातील तरुणांनी आता बिहारच्या धर्तीवर केंद्रीय लोकसेवा आयोगासारख्या सर्वोच्च परीक्षांचा डोंगर सर केलाय. देशातील सर्वात कठीण मानल्या जाणाऱ्या यूपीएससी स्पर्धेत जिल्ह्यातील 4 जणांनी यश मिळवल्यानं बीड जिल्हा हा गुन्हेगारांचा नव्हे तर गुणवंतांची खाण असलेला जिल्हा आहे, अशा प्रतिक्रिया जिल्ह्यातील नागरिकांकडून समोर येत आहेत. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्याच्या बाबतीत बीडचा खरंच बिहार झालाय असं म्हटलं तर आता वावगं ठरणार नाही, कारण मागील काही वर्षात देशात उत्तर प्रदेश नंतर सर्वाधिक IPS आणि IAS अधिकारी देणारे राज्य म्हणून बिहारची चर्चा होते. अशातच आता मराठवाड्यात 13 जणांपैकी सर्वाधिक यूपीएससी क्रॅक करणारे तरुण हे बीड जिल्ह्यातील असल्यामुळे बीडच्या पोरांचा नाद करायचा नाही असं म्हणत त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जातो. अत्यंत खडतर परिस्थितीत यूपीएससीत बाजी मारणारे ते 4 तरुण कोण आहेत, त्यांची स्टोरी काय, त्याचीच माहिती सांगणारा व्हिडिओ. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. मंगळवारी 22 एप्रिलला यूपीएससी परीक्षांचा निकाल जाहीर झाला. त्यात बीड जिल्ह्यातील Akshay Munde, Pankaj Aavte, Sushil Gite आणि Akash Gore या 4 भूमिपुत्रांनी आपल्या जिद्दीच्या जोरावर यश खेचून आणले. त्यातील अक्षय संभाजी मुंडे हा परळी तालुक्यातील पांगरी येथील गोपीनाथगड येथील रहिवासी असून अत्यंत सामान्य कुटुंबात जन्मलेल्या अक्षयचं लहानपणीच पितृछत्र हरवलेलं होतं. त्यामुळे त्याची आई इंदुबाई मुंडे यांनी शेतात काबाड कष्ट करून रोजमजुरी करून निरक्षर असतानाही आपल्या मुलाला शिकवलं. इंदुबाईंसाठी संपूर्ण प्रवास हा अत्यंत खडतर असला तरी त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. मुलाला मोठं करण्याचं स्वप्न पाहिलं. आईची धडपड अक्षयला अभ्यास करण्याची प्रेरणा देत होती. तीच आपली ताकद बनल्याचं अक्षय सांगतो. पांगरीतील संत भगवान बाबा महाविद्यालयातून अक्षय 10वी उत्तीर्ण झाला. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्याने परळीच्या न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक महाविद्यालयात प्रवेश घेतला. 2012 मध्ये 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर त्याने लातूर येथील MIT कॉलेजमध्ये B.Ed साठी प्रवेश घेतला. B.Ed ही वैद्यकीय शाखेची पदवी घेऊन तो डॉक्टर झाला खरा, पण त्या क्षेत्रात त्याचा अजिबात मन रमत नव्हतं. आपण काहीतरी वेगळं करून दाखवावं ही भावना त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. या विचारानेच त्याने थेट पुणे गाठलं आणि तिथे जाऊन त्याने स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केली. या दरम्यान त्याला महात्मा फुले स्कॉलरशिप मिळाली होती, त्यामुळेच तो पुण्यात येऊन पूर्ण वेळ अभ्यास करू शकला. कदाचित ही शिष्यवृत्ती त्याला मिळाली नसती तर त्याचं यूपीएससीचं स्वप्न अपूर्णच राहिलं असतं असं तो सांगतो. अभ्यासाव्यतिरिक्त त्याने बाकी सर्व अनावश्यक गोष्टी बाजूला ठेवल्या आणि त्यामुळेच प्रशासकीय व्यवस्थेत महत्वाच्या मानल्या जाणाऱ्या यूपीएससी मध्ये अक्षयने देशभरात 699वी रँक मिळवली आणि आपलं अधिकारी बनण्याचं स्वप्न पूर्ण केलं. यापूर्वी त्याचे 5 प्रयत्न अयशस्वी झाले होते, परंतु तरीही आईचे कष्ट, बहिणीचे साथ, त्या दोघींनी त्याच्यासाठी पाहिलेले स्वप्न आणि मिळालेली शिष्यवृत्ती यामुळे अक्षयने दिवस रात्र मेहनत केली आणि आपल्या निरक्षर आईच्या कष्टाचं चीज केलं.
यूपीएससी क्रॅक करणारा बीड जिल्ह्यातील दुसरा तरुण आहे Pankaj Aavte. पाटोदा तालुक्यातील नायगावचा रहिवासी असणाऱ्या पंकजचे वडील नारायण आवटे हे निवृत्त फौजी आहेत. पंकजचा भाऊ शैलेश हा सहाय्यक पोलीस निरीक्षक असून त्याची बहीण देखील IT क्षेत्रात नोकरी करते. पंकज हा देखील अगोदर डॉक्टर झाला होता. 2018-19 मध्ये गडचिरोली जिल्ह्यात प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून त्याने वर्षभर सेवा केली होती. पण नंतर त्यांनी दिल्लीला जाऊन यूपीएससी परीक्षांचा अभ्यास केला. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर पंकजने यशाला गवसणी घालत 653 ही ऑल इंडिया रँक मिळवली. Sushil Gite हा बीडमधील यूपीएससी क्रॅक करणारा तिसरा तरुण. सुशीलने देखील आपलं वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलेलं. सुशीलचे वडील डॉक्टर सूर्यकांत गीते हे बीडचे सिव्हिल सर्जन अर्थात जिल्हा शल्य चिकित्सक राहिलेले आहेत. डॉक्टर सुशील गीतेंची बहीण ही देखील IAS अधिकारी असून ती सध्या जिल्हाधिकारी म्हणून गोवा राज्यात कार्यरत आहे. आता सुशीलने देखील यूपीएससी परीक्षेत यश मिळवत 623 ही ऑल इंडिया रँक प्राप्त केली. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश संपादन करणारा बीड जिल्ह्यातील Akash Gore हा चौथा तरुण. तो मूळचा गेवराई तालुक्यातील भाटेपुरी गावचा रहिवासी असून त्याचे वडील सेवा सहकारी सोसायटीमध्ये सेक्रेटरी असल्याचं बोललं जातंय. Akash Gore हा गेवराईच्या शारदा विद्या मंदिरचा माजी विद्यार्थी असून त्याने अगोदर MBBS केलं आणि त्यानंतर यूपीएससी ची परीक्षा दिली. अपयशाने खचून न जाता यावेळच्या निकालात त्यांनी देशभरात 500वी रँक मिळवली आहे. बीड जिल्ह्यातील या चारही तरुणांनी मिळवलेल्या यशामुळे सर्व स्तरातून त्यांचं कौतुक केलं जातंय. बीड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी सुद्धा आपल्या सोशल मीडियाद्वारे बीडचा सन्मान वाढवल्याचं म्हणत त्यांचं अभिनंदन केले. जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या घटनांमुळे मागील काही महिन्यांपासून बीडची प्रतिमा डागाळलेली असताना या चार तरुणांनी यूपीएससी सारख्या परीक्षेत मिळवलेल्या यशामुळे आता बीडकडे एका चांगल्या दृष्टिकोनातून बघण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे. बीडमध्ये नकारात्मक गोष्टी घडतही असतील, पण अशा काही सकारात्मक गोष्टींची, गुणवंत विद्यार्थ्यांची चर्चा झाली तर जिल्ह्यात चांगलं वातावरण निर्माण होऊ शकतं आणि सर्व काही सुरळीत होऊ शकतं, अशी अपेक्षा आता बीडमधील स्थानिक नागरिक व्यक्त करतात. दरम्यान बीडचा हा बिहार पॅटर्न तुम्हाला कसा वाटला? बीड खरंच गुन्हेगारांचं नाही तर गुणवंतांची खाण असणारा जिल्हा आहे, यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.